नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. नूतन विद्यालय प्रजासत्ताक दिनी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. नूतन माध्यमिक विद्यालय कापडणे येथे प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त हवालदार संदीप नवल एंडाईत मराठा लाईफ इन्फंट्री यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आसाराम निंबा माळी हे होते. या प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी नृत्य, नाटक, एकांकिका इत्यादी सादर केले. या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सावित्रीबाई फुले जयंती निमित्त सामान्य ज्ञान स्पर्धा तसेच गणित दिवसानिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धा तसेच शीतल अकॅडमी सोनगीरतर्फे इंग्रजी या विषयावर आधारित परीक्षा तसेच तर शाळेत हिवाळी क्रीडा स्पर्धा सर्व विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. शाळेतील सांस्कृतिक मंडळाचे बी.ए. माळी व व्ही.डी. शिरसाट यांचा सत्कार शाळेचे उपाध्यक्ष सतीश माधवराव माळी यांनी केला. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम ज्यांनी डान्स बसवले, मुलांकडून सराव करून घेतले असे शाळेचे शिक्षक पी.सी. धनगर यांचा सत्कार शाळेचे उपाध्यक्ष सतीश माधवराव माळी यांनी केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कापडणे गावातील प्रथम नागरिक अक्काबाई चंदा भील, भारती देवीदास खलाने, वैशाली विठोबा माळी ग्रामपंचायत सदस्य, स्वप्नील सुरेश पाटील उपसरपंच, महेंद्र भामरे, राजेंद्र पंडित खलाने, महेश अरुण पाटील, हिम्मत चौधरी, राजेंद्र बाबूराव पाटील, बटू विश्राम पाटील, निलेश जैन, हरीश पाटील, अरुण पुंडलिक पाटील, प्रवीण पाटील, भटू विनायक माळी, राजेंद्र बाबूराव पाटील, नारायण हिलाल माळी, राजेंद्र माळी, अरुण पाटील, हंसराज माळी, पंडित माळी, सरुबाई माळी, वनिताबाई माळी, श्रद्धा जितेंद्र पाटील, मनोदीप चौधरी, आत्माराम महादू माळी, योगेश नथ्थू अत्रे, योगेश खलाने, बिरिजलाल माळी, उत्तम मोरे, सुशील माळी, आनंदा माळी, ललित देवीदास खलाने चेअरमन नूतन माध्यमिक विद्यालय, सतीश माधवराव माळी उपाध्यक्ष नूतन माध्यमिक विद्यालय, प्रकाश पुंडलिक माळी सचिव नूतन माध्यमिक विद्यालय, नरेंद्र सूर्यवंशी संचालक, रावण माळी, मधुकर माळी, बटू माळी, सुनील माळी, गोपीचंद माळी, विकास जाधव, रवींद्र जैन, ईश्वर माळी, DP माळी इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक DP माळी, शिक्षक SP Endait, AD Patil, BA Mali, SC Mahajan, VD Shirsat, KL Thakare, PC Dhangar, VR Mali, DD Sonawane, GS Kuwar, Mahendra Mali तसेच शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थिनी जागृती भूषण माळी, तृप्ती मधुकर माळी यांनी केले, तर आभार शाळेचे विद्यार्थिनी नंदिनी प्रदीप वाघ हिने मानले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना प्राचार्य म्हणाले
आज आमच्या नूतन माध्यमिक विद्यालय कापडणे, तालुका जिल्हा धुळे येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. आज रोजी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष आदरणीय शेखार सर व DM माळी सर यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आखली व तसे नियोजन केले. या संपूर्ण दिवशी, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी डान्स, नृत्य कार्यक्रमचे भाषण, आजच्या या ध्वजारोहणाच्या दिवशी फौजी श्री संदीप अंडाईत यांनी ध्वजारोहण केलं आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी आसाराम निंबा माळी व संपूर्ण संचालक मंडळ उपस्थित होतं. विशेषतः आजच्या या कार्यक्रमाला आमचे सन्मित्र योग गुरु श्री योगेश अत्रे लाभले व गावातील सर्व सैनिक यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो.
प्रसाद घर पर है, अभी 10 मिनट पहले ही चल बसे। आपको कुछ बोलना था? चल बसे? कूतरे साला, देख के नंबर डायल कर। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले। ए, ये हलकट।
अबे चुप साले चुप, नहीं तो मैं तोप पे उड़ा दूंगा। मेला 20 लाख रुपया किधर है?